अरे तिकडनं एकच साईड या कर.
धन्यवाद ऑल दामिनी टीम आणि सर. हा आकाश.
आनंद एक वेगळा असतो. आता साहेब बोलता बोलता बोलले की विरोधी पक्ष नेते असूनही पोलिसांना पाठबळ विरोधी पक्ष नेत्याचंच लागतं, लक्षात ठेवा सगळ्यांना. तर पोलिसांची बाजू कोणी घेत नाही, पोलिसांना सगळे शिव्याच देत बसत असतात. आणि या अधिवेशनाने पोलिसांची फार बारकाईनं बाजू प्रत्येक विषयात घेतली. मग तुमचं डीजी लोन असेल, पुन्हा तुमचं काही 10, 20, 30चा मुद्दा असेल, महिलांचे विषय असतील, कारण शेवटी पोलीस हा घटक आपल्या समाजाचा एक अतिशय महत्वाचा घटक आहे.
खरं तर सण आहे, आम्ही ठरवू शकतो की आम्हाला सुट्टी घ्यायची, पण पोलिसांना ठरवता येत नाही की आज सुट्टी घ्यायची का नाही घ्यायची, ठरवता येत नाही. भले रक्षाबंधन असेल नाही तर भाऊबीज असेल, दिवाळी असेल नाही तर दसरा असेल, पण या दिवशी हमखास पोलिसांना ड्युटीवर राहावं लागतं. आणि म्हणून या वेदना सुद्धा मला असं वाटतं सगळ्यांनी समजण्याची आवश्यकता आहे. शेवटी पोलीस भले वरून निर्मलाताई कडक जरी असल्या तरी आतून त्या बहीण आई हेच आहे ना, बरोबर आहे. वरून जरी कडक असल्या तुम्ही किती जरी, आणि म्हणून शेवटी आणि त्यातल्या पोलिसात महिला पोलीस एक आणखी महत्वाचा आहे. आणि हा महिला पोलीस घटक महत्वाचा असताना मित्र साहेब इतक्या महिला अधिकाऱ्यांची कनेक्टिव्हिटी असते, फार सचिवांपासून तर कॉन्स्टेबल पण, पण ताईशिवाय कधीच कोणाला एकदा ताई म्हणलं का अर्ध काम आपोआप होत असतं, पुढचं काम करायची गरजच पडत नाही. आणि ते मनापासून बाय हार्ट. आणि मग इथलं आपण सातत्यानं मी दामिनी पथकाबरोबर रक्षाबंधन सातत्यानं करत आलेलो आहे. दामिनी पथकांकडे एक विशेष जबाबदारी दिलेली आहे. आता दामिनीचा अर्थ मी सांगत बसत नाही, परंतु एक काळ होता 2-5 पोलीस महिला पोलीस असायच्या, एखादी महिला पोलीस PSI असायची, बाकी वरचे अधिकारी तर बिलकुल नसायचे. आणि असं असताना आजच्या घडीला किमान 30%, मला वाटतं येणाऱ्या काळात हे 50% व्हायला पाहिजे. पोलीस दलामध्ये महिला 50%च्या वर असल्या पाहिजे, कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाशी उद्धारी. कारण महिलांना जास्त माणुसकीची कणव आणि कायद्याची कणव या चांगल्या पद्धतीने येऊ शकते आणि येत असते. आणि म्हणून दामिनी पथक ज्या विशेष पद्धतीनं काम करतं ते सगळ्यात महत्वाचं आहे. आणि 24 तास, असं काही नाही की रात्री 12 वाजता जायचं का नाही जायचं, 1 वाजता जायचं का नाही जायचं, मग सकाळी 6 वाजता जाऊ आपण. पोलीस स्टेशनमध्ये एखादा PI म्हणू शकतो की चला आता नाही, उद्या सकाळी 8 वाजता 10 वाजता या तुम्ही, आता जरा वेळ झालेला आहे, मी नाईट शिफ्ट केलेली आहे, काय दिवसभर ड्युटी केली आहे, सकाळी 10 वाजता या, 11 वाजता या, असं पोलीस स्टेशनला म्हणू शकतो. दामिनी पथकाला हे म्हणताच येत नाही. आपण दामिनी पथकाने ज्या ज्या कामगिरी, आता तुम्ही 9 मुलींचा सांगितलं, खरं हा विषय आम्ही विधिमंडळात सुरू केलं म्हणून तो आता त्याच्यातल्या फॅक्ट ज्यांनी तपास केला त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती असेल, त्याच्यात आपल्याला जायची गरज नाहीये. तुमची माझी चर्चा झाली, दोन्ही संस्थेचे लोक मला भेटले, पण जे झालं ते झालं. परंतु त्याच्यात आपल्या पोलिसांची आणि दामिनी पथकांची कामगिरी ही प्रभावी राहिली. बाकी काय व्हायचं होत राहील, परंतु त्या 9 मुलींना व्यवस्थित हँडल करणं, कारण ते वसतिगृह सुद्धा हँडल करत नाही खऱ्या अर्थाने मध्ये, त्या तिथं सुद्धा नीट राहू शकत नाही. तिथं तुम्ही नीट राहत नसेल, तुम्ही नीट केलं असेल, कधी कधी नीट सुद्धा करावं लागतं, बरोबर आहे, कधी कधी नीट सुद्धा करावं लागतं लोकांना. आणि दामिनी पथक मला असं वाटतं हे काम सातत्यानं करत आहे. कारण आम्हाला आठवतं आम्ही कॉलेजला असताना बऱ्याच मस्ती करायचो, व्हॅलेंटाईन डेला विरोध करायचो, मग पोलीस आम्हाला पकडायचे, या सगळ्या गोष्टी होत आलेल्या आहेत. आणि आम्ही सुद्धा कोणी एखाद्या मुलाने मुलीला हे केलं की त्याला आम्ही सुद्धा चोप द्यायचो. तो काळ होता वेगळा, आता तसा काळ राहिला नाही, आता कोणी कायदा हातात घ्यायची गरज राहिलेली नाही. पण म्हणूनच दामिनी पथक निर्माण झालेला आहे. आणि त्या काळामध्ये इथं औरंगपूर असेल, देवगिरी कॉलेज असेल, सरस्वती भुवन असेल, या परिसरामध्ये जो उच्छाद होता गुंडांचा, दामिनी पथकाच्या धाकाने आता तो कमी झालेला आहे. झालेला आहे का नाही? एकदम कमी झालेला आहे. कारण ह्या काही मुली होत्या ना नवीन आल्या, चांगलं ठोकायच्या, एकदम चांगलं, त्याला नीट करूनच इकडे घेऊन यायचं, आणि ते तसंच केलं पाहिजे. आणि मग दामिनी पथक ज्या पद्धतीनं काम करतो, तुमचं मला असं वाटतं दिशा परिवर्तनाची, महिला सन्मानाची, म्हणजे परिवर्तनाची दिशा आहे. कारण समाजामध्ये अशा पद्धतीनं कृत्य झालंच नाही पाहिजे. जी कोणी महिला असेल, मुलगी असेल, तिला सन्मानानंच बघितलं पाहिजे, तिचा सन्मानच केला पाहिजे. नाही तर कोणी रस्त्यावर फिरणारं कोणी कोणत्या पद्धतीनं वागेल तर हे काही समाजाला मान्य नाहीये. आणि ही मला असं वाटतं कायद्याचा धाक दामिनीनं ज्या पद्धतीनं निर्माण केला आहे तो खऱ्या अर्थानं आता तुम्ही सुद्धा कबूल केला की हा जो विभाग आपल्या नीताताईंच्या माध्यमातून निर्माण झाला नार्कोटिक्सचा, मला वाटतं देश पातळीवर हा विषय सुरू झालेला आहे आणि त्यात महाराष्ट्र आघाडीवर आहे. आणि म्हणून बागवडेताई या विभागाचं काम करत असताना आज फार खेड्यापाड्यात, आधी महानगरातच हा इश्यू होता, आज खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेला हा विषय. आणि म्हणून शहर
ते दादांनी आज रक्षाबंधनाचा सण उत्सव साजरा केलेला आहे, काय भावना आहे?
दादा प्रत्येक वर्षी आमच्या दामिनी पथकासोबत रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा करतात, त्याबद्दल खरोखर कौतुकस्पद आहे. आम्ही वर्दीत असताना आम्हाला खरोखर ड्युटीच्या माध्यमामुळे किंवा कर्तव्यामुळे हे सण साजरे करता येत नाहीत, काही कारण असतात. आणि दादा प्रत्येक वर्षी आमच्यासोबत हा सण साजरा करतात, त्यामुळे आम्हाला फार आम्ही ह्या सणाची खरोखर वाट बघतो की वर्दीत असून सुद्धा आम्हाला हा सण साजरा करता येतो, म्हणून मी दादांचे मनापासून आभार व्यक्त करते.
प्रतिवर्षी अशा दामिनी पथक जे आहे या दामिनी पथकांसोबत रक्षाबंधनाचा उपक्रम राबवत आला. हा कार्यक्रम नाही, हा उपक्रम आहे. कारण या ज्या दामिनी पथकामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत, कॉन्स्टेबल्स आहेत, या समाजाचं संरक्षण करून एक माझं मत असं आहे की समाजामध्ये जे बॅलेन्स ठेवण्याचं काम करतात आणि संभाजीनगरचं जे दामिनी पथक आहे खरोखर एकदम सगळ्याच्या सगळ्या अतिशय पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय प्रभावीपणे काम करतात. कायदा सुव्यवस्थेचा ज्याला कायदा कळतो त्याला कायदा, ज्याला सुव्यवस्था कळते त्याला सुव्यवस्था, जी काही भाषा समोरच्याला कळते त्या भाषेत दामिनी पथक संभाजीनगरचं काम करतात आणि याचा आम्हाला संभाजीनगरकर म्हणून सार्थ अभिमान आहे. आणि या सगळ्यांबरोबर, कारण याच समाजाचा एक काळ असा होता की भावाने बहिणीचं संरक्षण केलं पाहिजे, पण या बहिणी सगळ्या शहरातल्या भावांचं सुद्धा संरक्षण करतात आणि म्हणून मी सातत्यानं त्यांच्याबरोबर रक्षाबंधनाचा उपक्रम राबवत आलेलो आहे आणि आजही राबवत आले, राबवत आहे.